टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगा दो, आग लगी मेरे दिल को, दिल को पानी लगा दो. सोना सोना माझा सोना सोना सोना. तुमचं पडतंय सारखं हो, ढिल्ल झालंय जरा टाईट करा ढोलकीवालं. ओ ढोलकीवालं, गाडी चालवा की मास्तर नीट. आज मला जरा नीट चालवा गाडी, माझं दुखतंय खालून वरून.
तिथे थांबायचं का?
अरे मास्तर, का रे एवढा ढिला गाडी चालवतो? आता प्रोग्रामला का पोचू? हा तो हळूहळू गाडी चालू राहिलाय.
आपण बरोबर वेळेवर जाणार.
हो का?
हो.
जरा लवकर चला की.
जरूर जरूर. आपली गाडी भारी चालती.
नशिबान थट्टा माझी मांडली, हो नशिबान थट्टा माझी मांडली.
बाई उतरा ना आता, आला ना तुमचा फळाचा ठिकाणा.
बाई किती छान नजारा आहे ग बाई, बाई बाई बाई, काय किती छान वाटतंय.
अरे बाबा मी काय म्हणतो बाई, अरे आपले मंडळ कुठे, आपला तमाशा कुठल्या ठिकाणी?
अहो आपलं मंडळ नाही का, आपलं तमाशा गावामध्ये आहे, इथून 6 किलोमीटर आहे.
हं? हं? हा असं?
हा
आणि मग इथं कशाला?
आता मंदिर पण आले, देवीचं मंदिर आहे.
हं? हा हा,
दुसरी गोष्ट अजून टाइम आहे, जाऊ आरामशी जरा गप्पा बिप्पा करू, तुमच्याशी बोलू जरा प्रेमाच्या गोष्टी.
गप्पा म्हणजे काय? ए बाबा जमणार नाही, मी चाललो माझ्या माझ्या कामाला.
ओ असं मुस्कट फोडील ना तुमचं.
मला कशाला आणलंय म्हणजे?
तुम्ही माझ्या प्रेम नाही करत
ए काय पागल तर नाही?
असं करणार. थांबा की, थांबा ना
माझं वय झालेलं आहे, मला हे जमणार नाही.
एक मिनिट, ढोलकी घ्या. अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अहो नवरे वाणी नटून फिटून मी तुम्हा पुढे बसले, अहो नवरे वाणी नटून फिटून मी तुम्हा पुढे बसले, अहो बोला ना
हा
अहो सांगा राया सांगा मी कशी दिसते, अहो सांगा राया सांगा मी कशी दिसते, अहो बोला हो सांगा कशी दिसते, अहो सांगा राया सांगा मी कशी दिसते, अहो सांगा राया सांगा मग कशी दिसते.
म्हणजे गाण्यानं मला फसवायचंय का नाचून गाऊन डॅन्स करायचा, काय आवडीचं गाणं म्हणायचं?
अहो मी तुमच्यावर प्रेम करते, मनापासून अंतकरणापासून प्रेम करते.
हा,
अहो देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, देखा है देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार.
एवढं कुठं गंडवायचं काम चाललंय, एवढं कुठं फसवायचं आणि एवढं कुठं अंमलात घ्यायचं चाललंय का?
जाऊ दे ना, मी तुमच्यावर प्रेम करते.
हा नाही नाही, अरे बाबा मी चाललो घरी, असं माझ्या माझ्या घरी चाललो.
कुठं मला सोडून तुमची माझी बात काय झाली?
हा
माझ्या फडामध्ये तुम्ही काम करणार, तुम्हाला रोज 1200 रुपये देणार, तुम्हाला खाऊन पिऊन देणार, तर तुम्हाला येणं भागच आहे.
हो हो, मी येणार, पण हे भलतच काय चाललंय?
नहीं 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 नहीं, ये बात गलत है.
हा, ही आपली रेसल चालू आहे असं.
अहो रिहर्सल करते, एवढं लवकर जाऊन काय करीत्या?
हा हा,
तुमच्या हाताची गडी तोंडावर बोट, मी तुमच्यावर प्रेम करते.
हे बाबा ते प्रेम कसं असतंय?
कसं असतंय?
मला नको प्रेम, माझे दात पिकले केस हालायला लागले, मला नाही आवडत. नको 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 नको.
अहो टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगा दो, टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगा दो, ए आग लगी मेरे दिल को.
बाबू, म्हणजे गाण्यामध्ये मला कॅच करायचं काम चाललंय असं?
मी तुमच्यावर तेवढं प्रेमच करते ना, काय करू, खूप काय प्रेम करते तुमच्यावर.
केवढं? मी काय म्हणतो, आपल्या तमाशाचा फडकुडून तमाशा करायचा कुठं?
अरे गावातून 6 किलोमीटर आहे, एवढ्या लवकर जाऊन काय फायदा आहे का? तिथे काय डाळ भात लोणचं खायचंय का तुम्हाला? हा कांदा कांजी कांजी नको, इथं थांब जरा.
मला कांजी बी चालतोय. कांजी कांजी. हा,
एवढ्या लवकर तुला गाय काय लागली, कुत्र पाटी लागले का तुला?
मग तिकडे वरण भात लोणचं नको आपल्याला, आपल्याला कांजी पाहिजे, कांजी रस्सा, काळा रस्सा.
नाही, काय पण बोलता तुम्ही.
अगं तू गोरी आहे म्हणून तुला काळा रस्सा आवडत नाही का?
मला काळे लोक अजिबात आवडत नाही. फक्त तू माझ्या प्रेमात पडलाय, मी तुझ्या प्रेमात पडले, म्हणून तू मला लय आवडतो.
I love you. ती घेतली का काय? नको नको. हे काय I love म्हणजे काय?
अहो I love you म्हणजे मी तुमच्यावर लय प्रेम करते.
हा, त्याला म्हणते का आय?
हा गाल तू.
तू तर आई म्हणली.
अहो मी म्हणले I love you आणि तू आय घाल तू.
एक गाणं म्हणते का?
कुठलं?
आता टाइमपास करायचा ना आपल्याला, अजून 6 किलोमीटर जायचंय.
हम्म हम्म कुठलं?
मग म्हण एक लावणी म्हण.
राजसा जवळ जरा बसा, जीव झाला पिसा तुम्हा विन बाई, कोणता करू शिनगार सांग जरा काही. राजसा राजसा जीव झाला पिसा तुम्हा विन बाई, कोणता करू शिनगार सांगा जरा काही. त्या दिशी करून दिला वेडा, टिचल माझा चुडा भव भव तारी, कोणता करू शिनगार सांग जरा काही.
वा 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 वा, काय गाणं गाती.
आता तरी माझ्या प्रेमात पडा
पडू म्हणजे लागू दे माझ्या बरगड्या जाऊ दे मोडून.
पडा. अहो प्रेमात पडा म्हणजे तुम्ही माझ्या अंगावर नका पडू.
मग
मी तुमच्यावर लय प्रेम करते, लय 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 प्रेम करते तुमच्यावर.
किती किती पाहिल्या?
किती पाहिलं म्हणजे म्हणजे एवढं गाव आहे ना त्याच्या दुप्पट गाव मी तुमच्यावर लय प्रेम करते.
हा म्हणजे त्याला प्रमाण असेल ना, किती किलो?
आणि आज तुमचं मी ढोलकी बघून मी आज तुमच्या पाठी एवढी पागल आहे, तुम्हाला काय सांगू. आणि तुम्ही मला घास टाकून नाही राहिले, हे चुकीचं करता.
घास?
हो घास म्हणजे मी तुमच्यावर लय प्रेम करते, तुम्ही मला इज्जत देत नाही.
अगं घास हिंदीमध्ये घास कशाला म्हणतात? गवत.
तुम्हाला काही कळत नाही, अनाडी तर अनाडीच म्हाताऱ्या तू.
अगं मग आम्ही खेड्याचे लोक आहेत.
हा तुला कधी बाई एवढी जवान बाई तो कधी पाठी लागली का? हा ते झाड दे लाकडं समशानात गेले तरी पण मी तो पाठी का त्यावर प्रेम करते. तू ढोलकी चांगली वाजवतो म्हणून त्यावर मी प्रेम करते, पण तुला लय मस्ती आली.
आणि तू बी मस्ती नाही, माझं वय झालं, मला काय करायचंय तुझ्याशी, तुझ्या गोऱ्या रंगाची
हा अरे मी कुठं म्हणते माया दिवस रात्र माया उड, मी म्हणले का दिवस रात्र तो माया उड?
म्हणशील बी, पण मला सवडच नाही.
मी ते नाही म्हणले. अरे मी म्हणत फक्त माझ्या कामाला मी तमाश भारूड चालवते, तमाशा चालवते, तर माझ्या संग ढोलकीवाला नाही म्हणून मी तुला घेते जवळ.
बरं आपण देवीच्या दरबार, माझा ऐक, आपण देवीच्या दरबारात आलो ना, मग एक देवीचं गाणं म्हण की, रेणुका माताचं गाणं म्हण.
मी कुठं म्हणते तुला. हा मग बुक हा
अगं म्हण की.
म्हणते सावळ गोजीरवाणी मुखात रंगला विडा, आहो रूप सावळ गोजीरवाणी मुखात रंगला विडा, आंबाला माझ्या देवीला माझ्या, आंबाला माझ्या भरा की हिरवा चुडा, आंबाला माझ्या भरा की हिरवा चुडा, अहो रूप सावळ गोजीरवाणी मुखात रंगला विडा, अहो रूप सावळ गोजीरवाणी मुखात रंगला विडा, आंबाला माझ्या देवीला माझ्या भरा की हिरवा चुडा, आंबाला माझ्या भरा की हिरवा चुडा.
बरं मी काय म्हणतो, इथंच भारुड लावलंय, मला हे जमणार नाही.
हा हा, का जमणार नाही रे?
मी चाललो माझ्या घरी.
कुठं?
मला कशाला आणलंय
तुझी आई घालायला.
मग?
तू आई घालायला आणलं होतं. बोल, तुला मी प्रेमात दुधात घालते, तुपात घालते, तो डोक्यात काय बसत नाही का? तो डोक्यात काय दगड भरले का? हा काय भरलं तो डोक्यात?
अगं दगड नाही भरले, तुझ्या टक्कुरात मी बसलो.
मी म्हणले अजून टाइम आहे, मी तो प्रेम करत आहे म्हणून तू माझ्या प्रेमाचा फायदा घेतोस का? अरे म्हातारा बोट्या,
ए जाऊ का घरी?
कुठं जातो?
चाललो घरी मी.
तायला मामा शोधायला का तायला भाऊ शोधायला?
कशाला मामा? अगं तू तर शोधला ना म्हातारा तू.
कोणाला? तू मला भेट, मी तुला प्रेम करतो तर तू मला पाठी का? अगं तर डायरेक्ट मला असं उडवतोय. बस झालं हे म्हाताऱ्या मास्तर, आता चल पाया पडायला देवीच्या.
नाही मी चाललो घरी, माझ्या माझ्या घरी मी चाललो.
कुठं? तू लक्षात ठेव, घरी बिरी गेला तर लक्षात ठेव, माझ्या संघ आला तर माझ्या संघाच राहायचं.
नाही लक्ष गेलं मुंबईला
तू मा आहे, मी तो अग्रीमेंट केलंय.
म्हणजे.
हा, मी तुला 50 लाख रुपये 50,000 रुपये दिले मी तुला. तो अग्रीमेंट केलं मी.
अगं ए
मी पोरींचे अग्रीमेंट करते, तो आपण अग्रीमेंट केलं आणि तू माझा आणि माझा ढोलकीवाला राहणार आहे. मी म्हणाल तिथं बस तर तीच तू म्हण, मी म्हणले तर उठ तर उठ, तिथं बस तर बस बोलायचं, मग ऐकायचं नाही तर असं मुस्कट फोडेल भाड खाऊ. चल रिक्षात बस, चल रिक्षात.
ए ए अगं 50,000 दिले नाही तू, फक्त चेक दिला त्याच्यावर.
अरे चेक म्हणजे तुला काय अनाडी भोकाचाच अनाडीच राहणार आहे. हा, तुला म्हणले तो चेक दिलाय तर बँकेत वटवायचा असतोय, तो बँकेत टाकल्यावर तुला तो अकाउंट असेल तर बँकेत तुला पैसे भेटणार.
अगं एवढी नोट द्यायची ना, मग तो चेक कायला दिला मला?
एवढी नोट का मला काय तो लोक देता का? बस गाडीत चल, चल गाडीत, गाडीत बस, बस गाडीत.
गाडीत येऊ यायले हाणून हाणून मारून बा बेकारी केली बा
बेकारी म्हणजे गाडीत बस.
यायची.
रिक्षा का माझा आईचा नवरा चालव का त्या आईचा भाऊ? हा, डोक्यातला सगळं खूळ काढून टाक. माझ्या संग राहील तर तो सोन्यान पिवळं होईल, समजलं का? देवीच्या दारात आलं तर सगळं चांगलं होईल, तुला बायको चांगली भेटेल माझ्यासारखी गोरी गोरी पान.